मग यांनी मला उद्या गोळ्या घालू द्या, हसत मरण, पण ओबीसीतून मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय सुट्टी देत नाही. मग कोणी बी येऊ द्या आडवा, कोणी पण येऊ द्या, मी यांना सगळ्यांनी नीट केलंय. फक्त तुम्ही हटू नका, तुम्ही साथ सोडू नका, यांचा बुकटाच करतो मी, त्याची काळजीच करू नका तुम्ही. फक्त सातत्य ठेवा, सतत बाहेर यावं लागणार. आणि या सोलापूर नगरीतून मी जाहीरपणानं आव्हान करतो, जर एकोणतीस तारखेला ठरलं तर सगळ्या जाती धर्मांना या सोलापूर नगरीतून आव्हान करतो, जर एकोणतीसला आमचं ठरलं तर या मराठा समाजावर विश्वास ठेवा. गोरगरीब इतर सगळ्या जातींचे चांगले दिवस यायचे दिवस आले, एकजुटीनं फक्त उभा राहा. मुस्लिम असन, धनगर असन, दलित असन, बारा बलुतेदार असन, लिंगायत समाज असन, कोणताही समाज असू दे, गोरगरिबांची लाट आली, पायाखाली तुडवाची राजकीय नेते वेळ आली. जर एकोणतीस तारखेला मराठ्यांचं ठरलं उभा करायचे तर गोरगरीब सगळे एका बाजूला उभा राहा. तुमचे सगळ्यांचे काम करण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारतो, काळजीच करू नका. आणि मराठ्यांनाही सांगतो, या सोलापूर नगरीतूनच सांगतो. काय झालं रे, आरक्षण भेटलं काय मागच्या कडीला? गप्पा सावून शिकरायला. मराठ्यांनाही सांगतो, एक उमेदवार दिला तर डोळे झाकून त्याच्या पाठीशी उभा राहा. त्याचं कारण आजच सांगतो, दिला तर जर आपलं ठरलं उभा करायचं तर डोळे झाकून शंभर टक्के मतदान करायचं. तुमचं आणि त्याचं जर पटत नसलं पटत नसलं त्याच्या तोंडाकडे बघू नका, पण मतदान करा. आपलाच असून अपक्ष दुसरे जर फॉर्म भरले तर ते आपल्या जातीसाठी काम नाही करत, ते कोणत्या तरी पक्षासाठी करता असं समजायचं, त्याच्याकडे ध्यान द्यायचं नाही. दुसरं काम, यावेळेस मराठ्यांनी शंभर टक्के मतदान करायचं. हे सोलापूर नगरीतूनच सांगायलो मी. जर एकोणतीसला ठरलं तर, नाही ठरलं तर पाडायचं. दोन्ही सोपंच आहे आपल्यासाठी, काही अडचण नाही. मी या पंधरा दिवसात बघतो कसे समीकरण जुळते. जुळलं तर ठीक, नाही जुळलं तर पाडापाडी. पाडापाडीत दिले माझे, पाडापाडीत कोणालाच झोप येत नाही. त्या दोन्ही तिन्ही उमेदवाराला वाटतंय कोण निवडून येईल बुवा आता. ते उमेदवार उमेदवारालाच एकामेकाला विचारते, तो तो कसं काय?
नेता आजपर्यंत मराठा समाजाला लाभला नव्हता.
ते म्हणतो मग एकाला कोपऱ्यात बेकार यावा, ते म्हणतो मा एकाला कोपऱ्यात कुणीतरी गेला जाईल मग.
त्यामुळं आपल्या हातातील कामं, सर्व शेतातील कामं, हातातील कामं, नोकऱ्या सगळ्याचे राजीनामे म्हणजे रजा देऊन पहिल्या दिवशीपासून आजपर्यंत मराठा समाज नोकऱ्या जेवढा आहे त्यापेक्षा दुपटीने आता अजून वाढत आहे.
म्हणजे इतकी पाडापाडीत फजी ते डेंजर. दुसरं काम करायचंय, मराठ्यांनी शंभर टक्के मतदान करायचं. त्या दिवशी मतदानाच्या दिवशी नोकरदारांना नोकरी. दुसरं काम करायचं, मराठ्यांनी शंभर काम करणाऱ्या मराठ्यांनी शेतात नाही जायचं.
जेवढा सरकार आजपर्यंत मराठा मागण्याला पूर्ण करण्यासाठी जेवढा विलंब लावेल यापेक्षा तेवढा समाज चेतून उठायला आणि समाजाला पाय समाज सध्या राजकारणी लोकांना जे सध्या सरकार आहे जे पाटलांना त्रास देत आहे त्यांना पायाखाली तोडण्यासाठी घरातून एक सुद्धा घरी बसलेला नाही, घरातून सर्व मराठा समाज बाहेर निघलेला आहे.
मतदानाच्या दिवशी नोकर व्यावसायिक मराठ्यांनी व्यवसाय उघडायचा नाही. वारकरी बांधवांनी त्या दिवशी तीर्थयात्रेवर जायचं नाही. राजकारणी लोक एखाद्या महाराजाला नादी देत, त्याला ट्रॅव्हल देतात आणि आपलं पाच पन्नास हजार मतदान भरून बाहेर देतात. आपल्या म्हाताऱ्या माणसाला काही कळत नाही, त्यांना बिचारायला असं वाटतं चला देव धर्म करून येऊ, कारण आपला भोळा समाज आहे. याच्या पाठीमागं काय डाव आहे आपल्या म्हाताऱ्या माणसाच्या नाही लक्षात येत. त्यांना काय वाटतं, देवदर्शनाला चालेल, चला देवधर्म करून येऊ. ते अडाणी आहेत बिचारे भोळे, त्यांना समजून सांगा आपलं शीत पडावं मराठ्याचं म्हणून त्याला मतदान बाहेर घेऊन चालले जत्राला जायचं नाही. मतदान झाल्यावर पाच वर्षे देवधर्माला जमा घरी होत नका, हे पाळायचं. पाचवा मुद्दा सांगतोय, आपण आपले गाव चेक करा, बोगस मतदान सगळे बाहेर काढायचे, बोगस मतदानामध्ये ठेवायचं नाही. यांनी दुसऱ्या जिल्ह्यातले इकडे जोडली, इकडे जिल्ह्यातले तिकडे जोडली, बोगस मतदान ठेवायचं नाही. शंभर टक्के मतदान मराठ्यांनी करायचं, कारण हे आपल्याला पाळावं लागणार आहे. आणि सहावं काम करायचं, जर उमेदवार डिक्लेअर झाले फोनवर सगळे पाहुणे जागे करायचे.
प्रचंड संख्येने प्रचंड.
जर एखाद्याने नाही ऐकलं, एखाद्याला लय कंड असतो पक्षाचा मराठ्याला, त्याच्या तिथं जावंच नाही बसा, त्याचा जावं उठूनच द्यायचं नाही सासरा फुटल्याशिवाय. हे जातीची शान वाढ वाढवण्यासाठी आपल्याला करायचं. यावेळेस प्रचाराला पैसे लागणार नाही. त्यांचीच मोकळी मजा नाही झाली का? हे लोक आपल्या तिसऱ्याच निवडून आले, प्रचार नाही, काही नाही, सभेला लोक नाही. सातवं काम करायचं, मराठ्यांनी कोणाच्या सभेला प्रचाराला जायचं नाही. बंद मंडप मोकळे पडले पाहिजे त्यांचे, नुसते हलक्या वाजणारे दिसले पाहिजेत फक्त, दुसरे कोणीच नाही. चार पाच नेते ते जसं आत्ता केलं तर त्यांनी तसं नाही का, ईडब्ल्यू आरक्षण दिलं, अर ते सांगत राहील तुम्हाला आहे का टाईम थोडा? तुम्ही म्हणता थोडा थोडा म्हणून यांनी भोगात पडला हो. बघा, ईडब्ल्यू यांनी एक नवीन षडयंत्र आणलं, चंद्रकांत दादा महामानव. आधी मानव नव्हते का जुने ते, हडप्पा संस्कृती नव्हती ती पहिली, हडप्पा चीनची. दादा दादा म्हणल्या मुलीला मोफत शिक्षण दिलं केलं आणि सगळ्या पोरीकडून फीस घेतली. चंद्रकांत दादा परत म्हणतो मला नाव ठेवतात, मला तेरे नाम म्हणते. मी काय म्हणलं तुला तेरे नाम, मी काय म्हणून? बघा त्यांनी काय कार्यक्रम केला, पोरींना म्हणजे यांना कोणाच्या भावनेशी खेळावं याची सुद्धा अक्कल नाही राहिली. हे लेकरं शिक्षणासाठी तरसायला लागले, मुलींना आशा वाढली, सरकारने आपल्याला मोफत शिक्षण केलं, मुलींची आशा वाढली, त्यांनी फीस घ्यायला सुरुवात केली. सगळ्या मुलींचा रोष यांच्या विरोधात गेला, म्हणजे हेच देणार रोष पण हेच अंगावर घेणार. यांनी दुसरं काम केलं, दहा टक्के आरक्षण ईसीबीसीचं मराठ्यांची मागणी नाही तरीही मराठ्यावर लादलं, बळच दिलं. मराठ्यांची मागणी दहा टक्के आरक्षणाचे, सोलापूरकर खरं सांगा. मग यांनी दिलं, यांनी दिलं ईडब्ल्यू एस रद्द सुद्धा यांनीच केलं. आणि मला म्हणते याच्या आंदोलनामुळे ईडब्ल्यू एस रद्द केलं. मी म्हणलं ईडब्ल्यू एस रद्द करा, आता तुमच्याकडे डोके सडे का काय बधीर झाला तुम्ही. त्याच्यासाठी मी सांगत असतो, संध्याकाळी ताक पेजवू नका, दुपारा पेज जा. तुम्ही दुपारात जे प्यायचं ते संध्याकाळी पेताय, संध्याकाळी जे प्यायचं ते दुपारा पेताय. त्याने तुम्हाला मिळत लागणार कशात पाणी टाकावं. आता दुसरं पेयजलच नाही तुमच्याकडे, तेवढंच आहे. मी काय करू त्याला? तुम्हाला मिळत लागणार, तुम्ही आता धुंदी ईडब्ल्यू एस रद्द केलं तुम्ही सांगता आम्हाला, मराठ्यांच्या पोराचं वाटलं केलं तुम्ही. तुम्हाला काय होतंय? तुम्ही मंत्री व्हाल, आमदार व्हाल, इथं काळज जळायला लागलेत आमचे, राख रांगोळी व्हायला लागले आमच्या कुटुंबाचे. तुम्हाला काय होतंय? ईडब्ल्यू एस तुम्ही रद्द केलं, ईडब्ल्यू एस मधले सगळे पोराचे अर्ज तुम्ही बाद केले, पोरांचे ग्राउंड झाले, पोरं बाहेर पडले, पोरांनी शिक्षणात फॉर्म भरले, पोरं बाहेर पडले. ईसीबीसीचा ऑप्शन तुम्ही ओपन केला नाही, त्याला व्हॅलिडिटीची अडचण आली. तुम्ही कुणबी प्रमाणपत्र दिले, त्याला सहा महिन्याची मुदत वाढ दिली नाही व्हॅलिडिटीला. चारही बाजूने तुम्ही मराठ्यांचा वाटोळा करायला लागला आणि पुन्हा म्हणता मराठ्यांच्या विरोधात वातावरण कसं फिरलं, याचं कारण हे. या सोलापूर नगरीतून जाता जाता माझी सरकारला विनंती, ईडब्ल्यू एस, एसईबीसी आणि कुणबी म्हणजे ओबीसीचे तिन्ही ऑप्शन खुले ठेवा. तिन्हीपैकी एक कोणचा ऑप्शन घेतील पोरं त्यांचं भविष्य घडवतील. ज्या पोरांना ईडब्ल्यू एस मधून फॉर्म भरले त्यांचे अर्ज रिजेक्ट रिजेक्ट करू नका. कुणबीच्या प्रमाणपत्रात सुद्धा व्हॅलिडिटी द्या. सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना राज्यातले आदेश द्या.